हॅलो, हाय, नमस्ते. मी आपल्यासमोर गणित विषयाचा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर पहा, गणित हा विषय असा आहे की गणित विषय जर यायला लागला मुलांना तर त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. एखादं गणित जर त्यांचं बरोबर आलं तर त्यांना वाटतं की हां, हे मी करू शकतो, मला हे जमतंय. आणि आत्मविश्वास निर्माण झाल्यामुळं त्यांना अभ्यासाची आवड निर्माण होते, शाळेविषयी गोडी निर्माण होते. नवोदय विद्यालयाचं गणित जर पाहिलं तर ते सर्व स्पर्धा परीक्षेच्या गणिताचा पाया आहे असं म्हणता येईल. जेवढ्या स्पर्धा परीक्षेला जे ज्या प्रकारचे गणित येतात ते नवोदय विद्यालयाचे गणित त्याच प्रकारचे आहेत. तर आपण आज या व्हिडिओमध्ये स्वाध्याय क्रमांक एक पॉईंट दोन नवोदय विद्यालयाचा आपण अभ्यासणार आहोत. तर पहिलं गणित आहे बघा एक पॉईंट दोन मधलं सतरा, आठ, एकवीस, तेरा, एक्केचाळीस, दोन, सत्तावीस, एकतीस, एक्कावन्न या सं-, संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज किती? आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचंय, पहिल्यांदा मूळ संख्या शोधायच्यात आणि नंतर त्यांची बेरीज करायची. आता मूळ संख्या कोणकोणत्या आहेत पहा, सतरा, एकवीस नाही, तेरा, एक्केचाळीस, दोन, सत्तावीस नाही, एकतीस, एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच. तर पहा, आपण आपल्याला विचारलं याची बेरीज किती, मग त्या संख्या खाली मांडून घेऊ आपण. सतरा अधिक तेरा अधिक एक्केचाळीस अधिक दोन आणि अधिक एकतीस यांची बेरीज करू. एकक स्थानाची बेरीज सात आणि तीन दहा, दहा आणि एक अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेरा आणि एक चौदा, चौदाला चाराचा हातची आला एक, तीन आणि एक चार, चार आणि चार आठ आणि एक नऊ आणि एक दहा. ए ह्यावरील संख्या दिलेल्या आहेत, त्याच्यामधल्या मूळ संख्यांची बेरीज आली एकशे चार. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पहिलं विधान आहे शून्य ही समसंख्या आहे. हे विधान चूक आहे, कारण जर शून्य एखाद्या अंकाच्या पुढे लागला तर ती संख्या समसंख्या होईल, पण एकटा शून्य हा समसंख्या नाही. पुढचं उदाहरण आहे शून्य ही विषम, विषम संख्या आहे. शून्य ही विषम पण संख्या नाही. त्याच्या पुढचं विधान आहे शून्य ही मूळ संख्या आहे. शून्य मूळ पण संख्या नाही आणि संयुक्तही नाही. तर चौथं विधान आहे शून्य ही विषम संख्याही नाही व समसंख्याही नाही. हे चौथं विधान बरोबर आहे. एक पॉईंट दोन मधलं तिसरं गणित पाहू आपण. तीनची दर्शनी किंमत आणि छत्तीस हजार आठशे नव्वद या संख्येतील तीनची स्थानिक किंमत यातील फरक किती?
तर पहा, दर्शनी किंमत, तीनची दर्शनी किंमत कुठल्याही संख्येमध्ये दर्शनी किंमत विचारली की दर्शनी म्हणजे दिसणारी, दर्शन तीनची दर्शनी किंमत म्हणजे तीन जसा दिसतो तसंच, म्हणजे तीनची दर्शनी किंमत तीनच. आणि छत्तीस हजार आठशे नव्वद या संख्येमधील तीन या अंकाची स्थानिक किंमत यांच्यातला फरक विचारला आपल्याला. मग आपण काय करू, या संख्येमधल्या तीनची तीनची स्थानिक किंमत घेऊ. या, या संख्येतील तीनची स्थानिक किंमत म्हणजे किती येणार, एकक दशक शतक हजार दस हजार, म्हणजे तीनची स्थानिक किंमत आली तीस हजार. आणि तीनची दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणजे दिसणारी किंमत, दर्शनी किंमत कधी पण कोणत्याही अंकाची तीच असते. मग तीनची दर्शनी किंमत तीन, यांच्यातला फरक काढा. फरक काढा म्हटलं की कधी पण त्यांची वजाबाकी करायची. दहा मधून तीन गेले, सात उरले, इथं नऊ राहिले, नऊ लिहिले, इथं पण नऊ राहिले, नऊ लिहिले, इथं पण नऊ राहिले, नऊ लिहिले, आणि इथं तीनामधून इकडे घेतल्यामुळे इथं दोन राहिला, म्हणजे एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव हे त्याचं बरोबर उत्तर येईल. पर्याय क्रमांक दोन मध्ये एकोणतीस हजार नऊशे सत्त्याण्णव हे उत्तर आहे. आता त्याच्यानंतर चौथं गणित आहे पुढचं बघा, तेहतीस व सत्त्याण्णव यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? तेहतीस व सत्त्याण्णव यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? तर पहा, इथे चार विधानं दिलेले आहेत, त्याच्यामधलं कोणतं विधान खरं आहे हे आपल्याला शोधायचे. पहिलं आहे दोन्ही मूळ संख्या आहेत. तर पहा, सत्त्याण्णव मूळ आहे पण तेहतीस काय मूळ संख्या नाही, म्हणजे हे विधान चुकीचं आहे. पुढचं विधान, दोन्ही सहमूळ संख्या आहेत. आता सहमूळ संख्या कशाला म्हणायचं, की ज्या दोन संख्यांमध्ये फक्त एकाच सामायिक अवयव निघतो. आता पहा, तेहतीस जर पाहिलं तर तेहतीसचे जर अवयव काढले तर आपल्याला किती येते ना, अकरा गुणिले तीन. सत्त्याण्णव ही मूळ संख्या आहे, त्यामुळे त्याचे अवयव येणार एक गुणिले सत्त्याण्णव. आता या दोन्हीमध्ये जर सामायिक अवयव कोणता असेल आणि ह्याचं एक आणखीन एक निघणार बघा, एक ह्याचा ही एक अकरा तीन, ह्याचा एक, म्हणजे दोन्हीमध्ये एक हा सामायिक अवयव आहे. दोन्ही संख्येमध्ये जर एक हा सामायिक अवयव निघत असेल तर त्या संख्येला सहमूळ संख्या असं म्हणतात, म्हणजे हे विधान बरोबर आहे. आता खालचं विधान काय होतं, दोन्ही अकराची गुणिते आहेत. तेहतीसला जातो अकराने भाग, पण सत्त्याण्णवला नाही, म्हणजे हे पण विधान चुकीचं आहे. आणि चौथं विधान होतं दोन्ही समसंख्या आहेत, याच्यातल्या दोन्ही संख्या समान आहेत, त्या दोन्ही पण संख्या विषम आहेत. स्वाध्याय एक पॉईंट दोन मधलं पाचवं उदाहरण पहा. पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते? बघा, प्रश्न नीट समजून घ्या. कोणत्याही कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत को एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी, तर तो अंक आहे शून्य. शून्यची दर्शनी किंमत म्हणजे दिसायला तेवढी, आणि शून्य कुठल्याही स्थानावर ठेवला तरी तिची स्थानिक किंमत शून्यच असते, म्हणून याचा ऑप्शन क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे सहावा, चार, पाच, शून्य आणि तीन या अंकापासून बनणारी सर्वात लहान संख्या कोणती? हे अंक वापरून काय करायचं आपल्याला सर्वात लहान संख्या तयार करायची. आता एक लक्षात घ्यायचं, सर्वात लहान संख्या तयार करत असताना सुरुवातीला लहान अंक घ्यायचे. इथं पाच चारच अंक दिलेत आणि आपल्याला विचारले सगळ्या संख्या दिलेल्या आहेत, पाच अंकी त्यांना तयार करायच्यात. ह्याच्यामध्ये एखादा कुठलाही अंक पुनरावृत्ती होऊ शकते, म्हणजे रिपीट घ्यावा लागणार आपल्याला तो अंक, कारण आपल्याला चार अंक दिले तर पाच अंकी संख्या बनवायची आहे. मग आपल्याला लहान संख्या बनवायला सांगितली तर मग लहान अंक डबल घ्यायचा, मोठी संख्या बनवायला सांगितली की मोठा अंक डबल घ्यायचा जर कमी पडत असेल तर. आता इथे एक अंक कमी आहे त्याच्यामुळे आपण आपल्याला लहान संख्या बनवायला सांगितली म्हणून लहान अंक घेऊ. तर लहान संख्या बनवत असताना सुरुवातीला लहान अंक घ्यायचा, मग लहान कोणता घ्यायचा, शून्य घ्यायचा का तीन घ्यायचा? कुठल्याही संख्याच्या सुरुवातीला शून्य हा अंक घेत नाहीत, कारण शून्य घेतल्यानंतर ती आपली संख्या चार अंकीच होईल, पाच अंकी होणार नाही. मग शून्यापेक्षा मोठा असणारा तो तीन घ्यायचा, त्याच्यानंतर शून्य घ्यायचा. तर आपल्याला काय लहान संख्या विचारली, चार अंक दिलेत, पाच अंकी बनवायची, म्हणजे लहान अंक आपल्याला डबल वापरावा लागेल. मग तीन डबल नाही वापरायचा, शून्य डबल वापरायचा, म्हणजे शून्य तीनापेक्षा लहान आहे म्हणून तो डबल वापरायचा. आता नंतर पुढं आहे चार आणि पाच, अशा प्रकारची पाच अंकी संख्या आपली ही लहानात लहान तयार होईल. आणि आपल्याला काय करावं लागलं, शून्य ही डबल घ्यावं लागलेलं आहे, कारण एक अंक कमी पडत होता आणि तो लहान अंक असल्यामुळं तो डबल घ्यावा लागेल. ऑप्शन कुठल्या ह्याच्यात बरोबर आहे पहा, ऑप्शन नंबर दोन. पुढची संख्या, पुढचं गणित आहे शेवटचं. एन या कोणत्याही नैसर्गिक संख्यांच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? सत्य म्हणजे बरोबर, सत्य म्हणजे खरे. चार विधाने दिलेले आहेत, त्याच्यामधलं कुठलं? तर पहा एक पॉईंट दोन मधलं शेवटचं गणित आहे सातवं. एन ही कोणत्याही नैसर्गिक संख्यांच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? सत्य म्हणजे बरोबर. आता इकडे बघा, एनचा वर्ग मोठी आहे एनचा घन. एनचा वर्ग म्हणजे काय? वर्ग म्हणजे काय, तर एक त्याच संख्येला त्याच संख्येने गुणणे म्हणजे वर्ग. उदाहरणार्थ आपण कुठलंही उदाहरण घेऊन बघू. ह्याला दोन घेतलं, दोनचा वर्ग केला म्हणजे दोनचा दोन वेळेस गुणाकार केला, बेदोनी चार आलं.
ते पुन्हा यांचा घन केला, घन म्हणजे तीन वेळा गुणाकार केला, बेदोनी चार, चार दोन्ही आठ आलं. मग ह्याच्यामध्ये ही मोठी संख्या येणार नाही, ही चार ही पहिली संख्या ही लहान आली, म्हणजे हे विधान चुकीचं आहे. आता ह्याच्या बाबतीत बघू आपण, किंवा कुठलीही संख्या घेऊन बघा तुम्ही, नैसर्गिक लहान संख्या घेतली तरी चालू शकते. आता ह्याच्यामध्ये पहा आपण एक घेऊ, एकचा घन म्हणजेच एक, एकचा घन म्हणजे एक, वर्ग एकचा वर्ग, एकचा वर्ग म्हणजेच एक. तर यांच्यामध्ये हे मोठ्याचं चिन्ह आहे का? नाही. यांच्यामध्ये हे असं मोठ्याचं चिन्ह नाही, कारण हे दोन्ही संख्या सेम आहेत, म्हणजे हे पण बरोबर येणार नाही. आता तिसरा पर्याय बरोबर बघू आपण. तिसऱ्या पर्यायामध्ये एनचा वर्ग, कुठलीही संख्या घ्या, एन म्हणजे एक घेऊ, एकचा वर्ग केला एकच, वजा एनचा घन केला म्हणजे तीन वेळा गुणाकार केला एकच, एक मधून एक गेला उरला शून्य आणि इकडं शून्य, यांच्यामध्ये हे मोठ्याचं चिन्ह येणार नाही, दोन्ही सारखे आहेत त्या, म्हणजे हे हा पण पर्याय बरोबर नाही. आणि पुढचा पर्याय घ्या, आता एन बरोबर एक घ्या, एन म्हणजे एक, मोठ्याचं चिन्ह शून्य म्हणजे शून्यापेक्षा एक मोठी आहे, हा पर्याय बरोबर आहे. धन्यवाद. आपण एक पॉईंट दोन आज अभ्यासलेला आहे. धन्यवाद.